आज आपण restaurant style dal khichdi कशी बनवायची ते पाहणार आहोत. घरी dal khichdi बनवत असाल पण रेस्टॉरंटसारखी टेस्ट येत नसेल तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. तुम्हाला पूर्णपणे मी माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे की अगदी रेस्टॉरंटसारखी dal khichdi हवी असेल तर काय काय करायचं. अगदी सोपं आहे बनवायला आणि चवीला एकदम अप्रतिम लागते. तुम्ही रेस्टॉरंटमध्ये अन्न विसरून जाल एवढी चविष्ट लागते ही dal khichdi. तर त्यासाठी बघा इथे मी अर्धा कप तांदूळ घेतलेले आहेत, बासमती तांदूळ घेतलेत. मेजरमेंटसाठी कुठला तरी घरातला एक कप घ्या आणि असे बासमती किंवा घरी तुम्ही जो तांदूळ वापरता तो घेऊ शकता, पण बासमतीचा टेस्ट खूप छान लागते म्हणून मी बासमती घेतलेला आहे. तर एका बाऊलमध्ये आपण हे तांदूळ काढून घेतल्यानंतर आपल्याला घ्यायची डाळ. तर इथे आपण अर्धा कप तांदूळाला अर्धा कपच डाळ घ्यायची. तर इथे मी मिक्स डाळ घेतलेली आहे, मुगाची, तुरीची आणि मसूरची तिन्ही मिक्स घेतलेली आहे. तुम्हाला आवडत असेल तर फक्त मुगाची घेतला तरी चालेल किंवा तुरीची आणि मुगाची मिक्स घेतला तरी चालेल. आता डाळ आणि तांदूळ आपल्याला स्वच्छ 2-3 वेळा धुवून घ्यायचा आहे. तर डाळ तांदूळ आपण धुवून घेतलेला, आता याला आपल्याला कुकरामध्ये शिजवायचं आहे. तर कुकरमध्ये आपण हे सर्व डाळ आणि तांदूळ घालून घ्यायचं आहे. मेजरमेंटसाठी तुम्ही एक कुठला कप घेतलात ना म्हणजे व्यवस्थित तुमचं माप होईल. तर डाळ आणि तांदूळ पूर्णपणे आपण कुकरमध्ये काढून घेतल्यानंतर यामध्ये आता पाणी घालायचं आहे. तर पाणी किती घालायचं आहे तेही महत्त्वाचं आहे. तर इथे आपण 1 कप डाळ आणि तांदूळ झाले आहेत, अर्धा अर्धा घेतला, तर त्यासाठी आपण 4 कप पाणी घालणार आहोत. तर मोजून 4 कप बरोबर पाणी घालायचं आहे, म्हणजे डाळ आणि तांदूळ व्यवस्थित शिजतात. जसं आपल्याला टेक्स्चर हवा ना असं दरदरीत तसं होणार आहे, त्यामुळे 4 कप आपण इथे पाणी घालतोय. तर हा चौथा कप मी घातलेला आहे. आता यामध्ये घालूया चवीनुसार मीठ. तर 1 चमचा भरून मी मीठ घालते आहे आणि सोबतच थोडीशी हळद पावडर, अगदी पाव कप चमचा एवढी मी हळद घातली आणि 1 चमचा भरून तूप घालते. तुपामुळे टेस्ट छान येते आपल्या खिचडीला आणि जेव्हा कुकरला शिट्या येतात ना तेव्हा मग ते पाणी वरती येत नाही, त्यामुळे तूप नक्की करायचे. मिक्स करून याला आपल्याला कमीत कमी 3 शिट्या काढून घ्यायच्या आहेत. आता तुमच्या कुकरला किती शिट्या काढल्यानंतर तांदूळ सॉफ्ट होतो त्यानुसार तुम्ही शिट्या काढू शकता. तर बघा आपलं तांदूळ डाळ शिजलेली आहे, मस्त असं एकदम सॉफ्ट झालेली आहे. तुम्हाला मी दाखवते बघा, एकदम मस्त अशी डाळ आणि तांदूळ दोन्ही शिजलेले आहेत, एकदम सॉफ्ट झालेले आहेत. असंच जे टेक्स्चर हवं आहे ना आपल्याला डाळ खिचडीला तसंच परफेक्ट आलेलं आहे. म्हणून पाण्याचं प्रमाण खूप महत्त्वाचं आहे, तर ते लक्षात घ्या. आता हे ठेवूया साईडला आणि गॅसवरती एखादा पॅन चढवूया आणि पुढे काय करायचं ते पाहूया. पॅनमध्ये मी घेतलं आहे 2 चमचे तेल, त्यामध्ये घालणार आहोत 1 चमचा जिरं. जिऱ्याचा फ्लेवर खूप छान येतो दाल खिचडीमध्ये. आणि सोबतच जिरा थोडंसं तडकलं का यामध्ये आपण घालणार आहोत एक सुकी लाल मिरची मोठी साईजची होती ती मी त्याचे 2 तुकडे करून घेतलेले आहेत.
ते घालायचे आहेत. आणि मिरचीचा फ्लेवर दाल खिचडीमध्ये खूप छान येतो, त्यामुळे सुकी मिरची नक्की घाला. जर छोट्या असेल तर 2 घाला, मोठी असेल तर एकच अशी तोडून घातला तरी चालेल. सोबतच इथे 2 हिरव्या मिरच्या मी अशा लांबट कट करून घेतलेल्या आहेत, बारीक एकदम कट केला तरी चालेल. पण काय होतं, dal khichdi मुलं खातात त्यावेळेस मग ते मिरचीचे तुकडे आले तोंडामध्ये तर त्यांना तिखट लागतील, म्हणून मोठे तुकडे काढायला सोपे पडतात. आणि आता मिरची परतल्यानंतर एक कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे. मोठ्या साईजचा कांदा घेतला होता त्यामुळे एकच घेतला आहे. आणि कांदाही आपल्याला सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. मी दाखवलेल्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असेल तर चॅनलला लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. आता आपण जी लाल मिरची घातली होती ती काढून घेऊया. त्याचा आपण पुढे गार्निशिंगसाठी वापर करू. त्याचा फ्लेवर तेलामध्ये छान उतरला आहे. त्यानंतर आता यामध्ये घालूया 1 चमचा आलं लसूण पेस्ट आणि तेही आपल्याला कांद्याबरोबर व्यवस्थित भाजून घ्यायचे, म्हणजे आला लसणाचा जो कच्चेपणा आहे तो पूर्णपणे गेला पाहिजे. त्यामुळे एकदम लो फ्लेमवरती आपण हे मस्त असं परतून घ्यायचं आहे सर्व साहित्य. कारण आता बघा कांदा आपला छान असा ब्राऊन, थोडासा हलकासा ब्राउनिश कलर आलेला आहे. त्यानंतर आपण यामध्ये घालूया एक टोमॅटो. तर मोठ्या साईजचा मी टोमॅटो कापून घेतलेला आहे. अगदी एकदम बारीक करायची गरज नाही आहे, थोडा रफली असं कट करून घेतला तरी चालेल. आता टोमॅटो थोडा सॉफ्ट होण्यासाठी लवकर यामध्ये घालूया अगदी थोडंसं मीठ, पाव चमचा एवढंच मीठ घालते, कारण आपण डाळ आणि तांदूळ शिजवतानाही मीठ घातलेलं होतं, त्यामुळे मीठ थोडं कमीच घालायचं आहे आपल्याला. आणि जर नंतर आपली khichdi झाली का टेस्ट करून बघा, जर वाटलं तर तुम्ही मग अजूनही मीठ ॲड करू शकता, पण सुरुवातीला जास्त घालू नका. त्याला कव्हर करून आपण 2 मिनटं फक्त वाफ देऊन घेणार आहोत, म्हणजे टोमॅटो छान शिजला जाईल. तर टोमॅटोही बघा आपला सॉफ्ट झालेला आहे. 2 मिनटं मी वाफ शिजवून घेतल्यानंतर तो थोडं मिक्स करून घेऊया आपण. मस्त असा टोमॅटो सॉफ्ट झालेला आहे. तर यामध्ये आपण काही मसाले ॲड करणार आहोत. तर जास्त मसाल्यांचा वापर होत नाही, ते कमी मसाल्याचाच वापरला जातो. तर अर्धा चमचा मी इथे धने पावडर घातलेली आहे, सोबतच अर्धा चमचा लाल मिरची पावडर घालते आणि हिरवी मिरची घातलेली आपण, सोबतच ना थोडीशी हळदी पावडर पाव चमचा एवढी, आणि अर्धा चमचा इथे मी किचन किंग मसाला घालते. किचन किंग मसाल्याऐवजी गरम मसाला थोडा घातला तरी चालेल. आता हे सर्व मसाले आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत कांद्याबरोबर. तर कांद्याबरोबर हा मसाला सर्व आपण जो मिक्स करून घेतला आहे तो आपल्याला थोडा वेळ शिजवायचा आहे, म्हणजे त्याचा कच्चेपणा जाईल. तर त्यासाठी काय करायचं, ते 2 चमचे एवढं पाणी घालायचं आहे, जास्त नाही, नाहीतर ते मसाले करपू शकतात, कारण आपल्याला व्यवस्थित मसाले शिजवून घ्यायचे आहेत. तर अगदी 2 चमचे मसाला पाणी घातल्यामुळे मसाले जास्त करपत नाहीत खाली आणि एकदम गॅसचा फ्लेम आपल्याला लो ठेवायचा. आता मसाले बघा आपले व्यवस्थित परतून झाले, तेलही छान सुटलेलं आहे. तर यामध्ये आता आपण जी डाळ आणि तांदूळ शिजवून घेतलं होतं ते घालून घ्यायचं आहे पूर्णपणे.
तर सर्व डाळ आणि तांदूळ मी घालून घेते. आणि ही khichdi ना गरम गरमच छान लागते. जेव्हा तुम्हाला सर्व करायची असेल तेव्हा बनवून पटकन तुम्ही सर्व करू शकता. चवीला एकदम अप्रतिम लागते. रेस्टॉरंटमधून वगैरे मागवणं dal khichdi खूप महाग पडतं, त्यामुळे तुम्ही घरच्या घरी बनवू शकता. तर आता ही सर्व डाळ आणि तांदूळ मी घातलेले आहे. आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता ही डाळ khichdi थोडी घट्ट वाटते, तुम्हाला जर असंच टेक्स्चर हवं असेल किंवा थोडंसं पातळ हवी असेल तर यामध्ये तुम्ही थोडंसं गरम पाणी ॲड करू शकता. लक्षात ठेवा, एकदम गरम पाणीच, कडकडीत गरम केलेलंच पाणी घालायचं आहे, थंड पाणी घालू नका, नाहीतर टेस्ट बिघडेल. त्यामुळे थोडंसं अगदी अर्धा कप एवढं मी पाणी घातलेलं आहे. चांगलं उकळतं पाणी केलं होतं आणि ते मी यामध्ये मिक्स करते. थोडीशी अशी सरसरीतच dal khichdi छान लागते, त्यामुळे अगदीच एकदमही पातळ करू नका, नाहीतर रेस्टॉरंटसारखी टेस्ट येणार नाही. तर थोडंसं आपण मिक्स करून घेऊया. तर बघा किती छान दिसते आणि चवीला एकदम अप्रतिम लागते ही dal khichdi. व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये आपण वरून थोडीशी घालूया कोथिंबीर, बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि व्यवस्थित परत मिक्स करून घेणार आहोत आपण. आता इथे तुम्हाला जर भाज्या काही ॲड करायच्या असतील तर तुम्ही जेव्हा डाळ आणि तांदूळ आपण शिजवतो ना तेव्हा मटार, गाजर ही ॲड करू शकता. आता एक चमचा तूप आपण वरून घालूया आणि याला कव्हर करून आपण थोडंसं 1-2 मिनटं वाफ देऊन घेणार आहोत, जास्त नाही, फक्त 2 मिनटं एकदम लो फ्लेमवरती वाफ देऊन घेऊया, म्हणजे पूर्ण मसाल्यांचा फ्लेवर आहे तो दाल खिचडीमध्ये उतरेल. जेवढं तूप घालाल तेवढं चवीला अप्रतिम लागते ही dal khichdi. तर बघा मस्त असं परत आता हलकंसं मिक्स करूया आणि गॅस बंद करून ही आपली गरमागरम अशी dal khichdi सर्व करूया. खूप छान दिसते बघा, एकदम रेस्टॉरंटसारखं टेक्स्चर आलेलं आहे आणि चवीलाही अप्रतिम झालेली आहे. तर झटपट बनवा आणि मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. आणि अशा छान छान रेसिपीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईबही करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. आता वरून गार्निशिंगसाठी आपण जी लाल मिरची ठेवली होती ती घालून मस्त असं सर्व करा. गरमागरम अशी dal khichdi झटपट बनवा आणि आपल्या फॅमिलीसोबत एन्जॉय करा. और दहीबरोबर, ताकाबरोबर किंवा पापडाबरोबर एकदम अप्रतिम लागते. तर तुम्हाला कशाबरोबर आवडते आणि तुमची dal khichdi बनवण्याची पद्धत कशी आहे तेही मला कमेंट्समध्ये जरूर सांगा, म्हणजे मी त्याही पद्धतीने ट्राय करेन.